की यांचं प्लॅनिंगच होतं तशा पद्धतीने की निवडणूकच आमच्यामध्ये करून घ्यायची आणि बाकी कोणाला स्कोपच नाही ठेवायचा. हे तर प्लॅनिंग सारखंच वाटतं ना.
या क्षेत्रातले प्रकांड पंडित, मान्यताप्राप्त असे ज्येष्ठ पत्रकार हे अशा पद्धतीनं कोणत्याही निवडणुकांच्या निकालांचं विश्लेषण करत असतील तर त्यावर काय बोलायचं, नाही का? चला, निकाल लागले एकदाचे आणि पुन्हा एकदा सिद्ध झालं की इक्के पे इक्की हो या सत्ते पे सत्ता, कुणी कितीही आपटा, पण भारतीय जनता पक्षाला तुम्ही महाराष्ट्रात नंबर 1चा पक्ष या स्थानावरून खाली खेचू शकत नाही. इक्के पे इक्का, दुक्की पे दुक्की, सत्ते पे सत्ता, यमक काही जुळलं नाही, पण बाकीच्या गोष्टी जुळून आल्यात. 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींमध्ये म्हणजे जवळपास 288 पैकी 123 ठिकाणी विजय मिळवत भारतीय जनता पक्षच नंबर 1वर आलेला आहे. खालोखाल शिवसेना 53 आणि अजितदादा गट 36 अशा महायुतीची जर टोटल मारली तर 212 जागा या महायुतीने जिंकलेल्या आहेत. विरोधकांचं म्हणाल तर त्यांच्यातल्या काँग्रेसनं आपला लौकिक अबाधित ठेवण्याचा जो आटोकाट प्रयत्न केला होता त्याला यश लाभलेलं आहे. काँग्रेस हा सगळ्याच राजकीय पक्षात जुना जाणता आणि महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात तळागाळात पोचलेला पक्ष असं आपण म्हणतो आणि त्यामुळं यापूर्वी वन साईड जिंकणाऱ्या काँग्रेसने यावेळेला किमान 29 जागा राखत आपला तो सो कॉल्ड लौकिक कायम ठेवला आहे. आता जे काही राजकीय पक्ष आहेत, इतर राजकीय पक्ष ज्यांना सध्या ब्रँडच्या ताकदीची गुर्मी चढलेली आहे, त्यांच्यासाठी हे निकाल आरसा दाखवणारे आहेत, त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारे आहेत. मित्रो, उबाठा सेना आणि मनसे यांच्यासह शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पूर्णतः अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. आता कारणं काही दिले जातील, मतदार यादीतले घोळ, EVMचा झोल, बरंच काय काय. कारण उबाठा 11, शरद पवार गट 8 असे लज्जास्पद आकडेच इथं समोर आलेत आणि ते सारे काही सांगून जातात हे आकडे. मनसेनं ही निवडणूक लढवलेली होती की नव्हती हे त्यांचेच नेते सांगतील, आपल्याला काही माहीत नाही बाबा. 25 दिवसांवर आलेल्या महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर आलेले हे निकाल म्हणजे पुढे या मनपा निवडणुकांमध्ये कोणापुढे काय ताट वाढून ठेवलंय हे जणू स्पष्ट करणारे निकाल आहेत. यावर मतमतांतर असू शकतात, पण काही मीडिया हाऊसेसमध्ये ज्या आपापसात चर्चा होतात, त्यांचे संपादक, उपसंपादक आणि त्यांचे पत्रकार जे आपापसातच इज्जत इज्जत खेळतात, त्या चर्चांमध्ये मला एक कमालीचा विनोदी सूर ऐकायला मिळाला आहे. तो म्हणजे महाराष्ट्रात महायुतीकडून सरसकट एक फॉर्म्युला राबवला जातोय लोकसभेच्या धसक्यानंतर. विधानसभेलाही हाच फॉर्म्युला वापरला गेला होता असं हे लोक सांगतात.
नेमकं काय सांगतात तर
की यांचं प्लॅनिंगच होतं तशा पद्धतीने की निवडणूकच आमच्यामध्ये करून घ्यायची आणि बाकी कोणाला स्कोपच नाही ठेवायचा. हे तर प्लॅनिंग सारखंच वाटतंय ना आता.
ऐकलं, दुसऱ्यांना जिंकायला स्पेसच द्यायची नाही, यासाठी जो काय रणसंग्राम करायचा तो आपापसात करायचा आणि आपापसातच सगळ्या जागा वाटून घ्यायच्या असं पत्रकार महोदयांना वाटतंय. या परत त्याआधी हे लोक शिंदेच्या परफॉर्मन्सबद्दल बोलताना दिसत आहेत, ऐका.
शिंदे ह्याच्यामध्ये मला वाटतं की सरस ठरले.
शिंदेचा स्ट्राईक रेट निश्चितपणे चांगला आहे. 186 लढून जर त्यांनी 50-52 आणले असतील, 8 दिवसात 53 सभा शिंदेंनी घेतल्या. शिंदेंनी सगळ्या प्रकारचे रिसोर्सेस लावले, यंत्रणा लावल्या. बघा असं आहे की फ्लाइंग स्क्वॉडनी काय केलं, निलेश राणेंनी पैसे पकडले की दुसऱ्या दिवशी तिकडे सांगोल्यामध्ये धाड पडली. सांगोल्यामध्ये धाड पडून पण शहाजीबापूंनी अख्खी सांगोला नगर परिषद आणली. ही ताकद लावली ना त्यांनी शिंदेनी तिथे. शिंदेच्या ताकदीशिवाय शक्य आहे का? एकटे शहाजीबापूंनी काम केलं आणि आली असं नाही. तिथे काय झालं होतं, तिथे शेकाप आणि भाजपचा नगरसेवक एकत्र येऊन लढले होते.
बांगर, संतोष बांगर त्या भाजपच्या माणसानं माईक घ्या ना.
बांगरने संतोष मुटकुळे, तानाजी मुटकुळेच्या विरोधामध्ये 50 कोटीचा आरोप केलेला होता. आणले ना ह्यांनी, लढल्याची हिंमत दाखवली ना शिंदेनी.
नाही नाही, पण संतोष बांगरवरती तर भाजपच्या आमदाराने आरोप लावला की 40 कोटी घेतले यांनी म्हणून.
आरेला कार्य केलं शिंदेनी. नाही नाही, पण शिंदे नाही नाही, आरेला कार्य करण्याची हिंमत शिंदे म्हणूनच करू शकतात, कारण ते देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसतात.
शिवसेना युबीटी वाला आरोप, 50 कोटी, सॉरी 50.
शिंदेनी ती हिंमत जर विरोधी बाकावर बसून केली असती तर ते मानलं असतं. विरोधी बाकावर असते तर त्यांच्या मागे आतापर्यंत चौकशा लागल्या असत्या.
अजितदादा ह्याच्यातच खुश आहेत, पुण्यामध्ये जिंकलो आम्ही, पुण्यामध्ये आम्ही जिंकलो ह्याच्यातच खुश आहे.
मला असं वाटतं की शिंदेंनी बरोबर राहून सुद्धा एवढं धाडस केलं हीच मोठी गोष्ट आहे. आणि शिंदे जे म्हणाले ना चांद्यापासून बांद्यापर्यंत मी पसरलोय, तर मला असं वाटतं की शिंदेंनी खूप चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे आणि जे त्यांना करायचं होतं म्हणजे एक प्रकारे शिंदेना चांगला सूर म्हणजे सापडल्याचं मला वाटतं. लोकसभा, विधानसभा ते नगर परिषद आणि नगरपंचायत एकदम म्हणजे इतक्या थरली जाऊन त्यांनी प्रचार करणं, त्यांना माहिती आहे येवो न येवो पण मी जाऊन प्रचार तर करणार, मी जाऊन माझ्या लोकांना भेटणार आणि लोकांना मी या निवडणुकीत उतरवणार, सगळी ताकद लावणार जी काय आहे ती. आणि ते शिंदेंनी करून दाखवलं. आणि मला असं वाटतं की भाजप बरोबर राहून करून दाखवणं जास्त त्रासदायक आहे, मित्राबरोबर लढतोय हे दाखवण्यासाठी सुद्धा हिंमत लागते जी शिंदेंनी दाखवली. आणि मला वाटतं की जे पण काय जागा लढल्यात त्यांनी दाखवलं की मी कोणाला पण शिंगावर घेऊ शकतो, हे ऍक्च्युली शिंदेंनी दाखवलंय.
नाही, आता तर मला असं वाटतंय की हे हिंमत दाखवली.
ते एरवी शिंदेंना गद्दार वगैरे संबोधणारे अचानक शिंदेंनी कसं स्वतंत्र लढून आपलं अस्तित्व दाखवलंय, भाजपला कसे डोळे दाखवले वगैरे सांगतायत, हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल. महायुतीत या निवडणुकीच्या दरम्यान तेढ निर्माण जरूर झाली होती. निलेश राणे असोत की सांगोल्यात शहाजी बापू पाटील. कोकणात राणेंना चव्हाणांनी उकसवलं, मग ते अंगावर आले, पण रवींद्र चव्हाणांनी त्यांना अंगावर घेत त्यांना हवे तसेच निकाल लावून घेतलेले आहेत हे स्पष्ट दिसतंय. अपवाद फक्त सांगोल्याचा आहे. इकडे मालवणात राणेंनी भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरातून 20 लाखांची रोकड पकडली म्हणून तिकडे शहाजी बापूंना नाहक त्या व्हिजिलन्सवाल्यांच्या छाप्यांना सामोरं जावं लागलं. मग बापू मीडियासमोर भावनिक वगैरे झाले. या भावनिक खेळाचा परिणाम मतदानावर झाला आणि सांगोल्यात भाजप आणि इतर विरोधकांच्या स्पर्धेला तोंड देत बापूंनी बाजी मारली. हे इतकं साधं सरळ सोपं जे काही गणित आहे ते तुम्ही साध्या सोप्या सरळ शब्दात मांडू शकता.
पण या मंडळींचा जो काही हा विश्लेषणाचा विवेचनाचा सूर जो लागलेला आहे त्यावरून एकच दिसतंय की भाजपला अंगावर घ्यायला आता शिंदे तयार झालेले आहेत. शिंदे हे भलेही महायुतीत असले, त्यांनी केलेली जी काही मेहनत आहे, जे काही कष्ट उपसलेत, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो उल्लेख आहे, त्यांनी ज्या जाहीर सभा घेतल्या होत्या या छोट्याशा नगर परिषदा आणि पंचायतीच्या निवडणुकांसाठी 80-82 सभा घेतल्या आणि त्या सभांचा परिपाक म्हणजे ते भाजपला अंगावर घेऊ शकतात हे दाखवणं. आणि हे सांगताय कोण? शिंदे स्वतः कधीच काही बोललेले नाही आहेत, शिंदेचे नेते, शिंदेचे मंत्री तसं काही बोलत नाही आहेत. पण एका ठराविक मीडिया हाऊसेसकडून महायुतीमध्ये कसा मिठाचा खडा पडेल याच्यासाठी जो काही प्रयत्न करायचा आहे तो प्रयत्न सुरू आहे. ज्या पद्धतीनं याआधी शिंदे यांच्यासाठी गद्दारनाथ होते ते आता लोकनाथ व्हायला वेळ लागणार नाही आणि कदाचित एकनाथ शिंदे यापुढच्या निवडणुका स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर स्वतंत्ररित्या लढून महाराष्ट्रातली सत्ता पुन्हा मिळवू शकतील आणि मुख्यमंत्री बनतील. मी पुन्हा येणार असं भलेही देवेंद्रजी बोलून गेले होते, पण शिंदेही कुठेतरी कुणाच्या तरी कानात बोलून गेलेले आहेत की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि त्यामुळे शिंदेंना पुन्हा येण्याची संधी या नगर परिषद आणि पंचायतीच्या निवडणुकांमधून निर्माण झालेली आहे. या निकालांमधून तसं चित्र दिसू लागलं आहे, ज्याला आपण सकारात्मक जे होप्स वाढवणारं चित्र म्हणतो तसं काहीसं. आणि हे सांगताय कोण, तर ही तीच मीडिया आहे जी आजवर एकनाथ शिंदेंच्या बंडाला गद्दारी म्हणत होते, उबाठांची तळी उचलत होते. हे सगळी मंडळी आता एका वेगळ्या सुपारीचा खांड जे फोडलंय त्यांनी अडकीत त्यात घालून, या सुपारीचा हा जो काही सुगंधी वास जो दरवळायला लागलाय ना, तो ज्यांचे घ्राणेंद्रिय तीव्र आहेत, तीक्ष्ण आहेत त्यांनाच येऊ शकतो. मला आलाय. त्यामुळे पुढे काय काय होणार आहे याची ही झलक होती. यांच्या तोंडून अजून अशी अनेक वेगवेगळी वक्तव्य येतील, ती ऐकायला तयार राहा. काही झालं मित्र तरी आज लागलेल्या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय, आएगा तो मोदी, आएगा तो मोदी म्हणजे आता सवय झाली ना, आएगा तो मोदी, I mean जितेगा तो BJP ही. बाकी ब्रँडवाल्यांनी या निवडणुका काही सिरियसली घेतलेल्या नव्हत्या, ते होते का नव्हते या निवडणुकींमध्ये हे लोकांना म्हणजे मतदारांनाच माहीत नव्हतं, म्हणून त्यांच्या पराभवाबद्दल जास्त बोलण्यात हशीलही नाही. खरी लढत तर क्रमांक 1 आणि 2 या पक्षांमध्येच झाली आहे आणि हे पक्ष म्हणजे महायुतीतलेच दोन महत्त्वाचे पक्ष, शिवसेना आणि भाजपा. लक्षात आलाय रोख? मीडिया काड्या लावायला आता सज्ज झालेली आहे. आता यावर आपण सविस्तर बोलूच, पण मी तुर्तास या निकालांवरचा माझा पहिला जो काही कटाक्ष म्हणून ढोबळमानाने जे समोर दिसलंय ते मांडलंय. उद्या अधिक खोलात जाऊन या विषयावर आपण बोलूया. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.